बघा मित्रांनो, राम राम, श्रीराम, जय श्रीराम. मी महाराष्ट्राचा मावळा, देशाचा सेवक स्वप्नील विठ्ठलराव सावके पाटील, राहणार पिंपळगाव, एम एच एकोणतीस. बघा किती छान सजलंय आपलं वावर. असं बघितलं तर साग, असं बघितलं तर संत्रा. हा एक गांजर गवत, याचं काम नसताना बी हे निघते. तर याला बुडातून उपटायचं आणि धुऱ्यावर फेकून द्यायचं. तसे आयुष्यात काम नसताना काही. हे बघा, हा नवीन आहे, आठ एकर संत्रा लावला. पलीकडला तीन एकर संत्रा आहे. नेमकंच आपण बांधावर जांभुळणीची लागवण केलेली, जांभुळणीची गावरानी जांभूळ. आणि आंबे आहेत धुऱ्यावर. म्हणजे असं वावर आहे ना, सजलेलं आहे असं, जिकडं पाहावं तिकडं झाडच झाडं, बागायतच बागायत. आजूबाजूला बघितलं तर काहीच नाही आहे. इकडे जवळपास पारंपरिक शेती आहे, समोरही पारंपरिक शेती आहे, मागेही बघितलं तर पारंपरिक शेती आहे. हरियाली इथं आहे, जिथं हरियाली आहे ना, आंब्याचे झाडे छान आहे. बाबांचा भावांचा कारभार सगळा छान आहे. आज दुपारनंतर आपण शेतातच होतो. आज शरीरामधून पहिला दिवस होता की घाम गळला आपल्या शेतात. समाधानी तत्व, समाधानी जीवन, स्वतःचा वर्ग म्हणजेच स्वर्ग. बघा पलीकडला अलीकडला मॅच, त्या आंब्याचे आंबे. काय आम्ही आंतरपीक सोयाबीन घेतो, मुख्य पीक आमचं संत्र आहे. असं गृहीत धरून जरी चाललं तरी बी चालतं.
पाच वर्ष मुख्य पीक काही देणार नाही, सातव्या वर्षी सहाव्या वर्षी भरमसाठ देईल. हे तेरा एकराचा पट्टा आहे, याच्यात आठ आणि दोन दहा आणि अकरा एकर तर आपण संत्रा लावलंय, पाठीमागचं आणि थोडं समोरचं राहिलंय. याच्यात आपण यावेळेस सोनं पेरलंय. सोनं म्हणजेच सोन्याचा दुसरा अर्थ हळद. हळद लावगण चालू आहे आपली. नेक्स्ट टाइमला अर्ध वावर होईल. दोन वर्षामध्ये आपल्या पूर्ण बावीस एकरातही हळद राहील, संत्रा सोडला तर. उर्वरित शेतात कष्ट करा मित्रांनो, व्यवसाय करा, बिझनेस करा, सगळं काही करा, पण शेती विसरता कामा नये. गेल्या तीस वर्षापासून हा मेंदू म्हणत होता तू काही कर, काही कर, काही कर, शेती मागं नको लागू. या वर्षी मी म्हणतो शेती मागं लागा. शेती हा मुख्य व्यवसाय असला पाहिजे आपला. आणि मग बाहेरचे तुम्ही जेवढे काही व्यवसाय करता ते त्या व्यवसायाला जोडधंदा असं समजून चला. कष्टाशिवाय पर्याय नाहीये. कष्ट हे एकमेव पर्याय आहे. आणि दुसरी गोष्ट आहे मेंदू. मेंदू लावूनच कष्ट करा. बघा ठिबक पेरलेली आहे. हे जे समोरचे आहेत ना, हे आमचे बाबा आहेत. आज त्यांचं वय जवळपास सत्तर असन, पण बघा या गेल्या सत्तर वर्षात सतत राब राब राबतात आमच्यासाठी. त्यांच्या पायात आयुष्यात आजपर्यंत किती काटे बुडले असतील माहीत नाही, किती दुःख सहन झाला असन, किती त्रास झाला असन माहीत नाही, पण सगळं बाजूला ठेवून आहे ना ते आमच्यासाठी आहे ना खूप मेहनत करतात हो, खूप मेहनत करतात. त्यांना आम्ही आमच्या दुकानावर बसून राहा म्हणून म्हणतो, पण ते बसत नाहीत. त्यांना सवय लागलेली आहे शेतीत आणि शेतीत काम करण्याची. आज त्यांची जर एकट्यांची जर म्हटलं इस्टेट तर आज अडीच कोटी रुपये, त्यापेक्षा जास्तही असू शकते. पण त्यांच्या मेहनतीला किंमत अमूल्य आहे, अमूल्य. आमचं वय तीस झालंय, पण आम्ही अजूनही आळशी या याच शब्दामागं पडलोय. पण बघा, सातत्यानं काम करताय. या समोरच्या विहिरीला एक थेंबही पाणी नाही लागले. अलग लक्षात, याच्यात हळद पेरली आपण, याच्यातून चालणं चुकीचं आहे. या शेतीला तरी सुद्धा उन्हाळ्यामध्ये ही विहीर भरून राहते. हे एक स्टोअर हाऊस आहे आमचं, जसं की एक store house, power house of mitochondria काहीतरी आहे ना तो, त्या पद्धतीचा. हे बघा, हळद नुकतीच लावून झाली. इथं धरणावरून पाणी येतं बघा, थेंबही पाणी नाही शेतीला. पण राम राम, विहीर भरू नये. उन्हाळ्यात ह्या लेवलपर्यंत भरून होती. आमचे मोठे बाबा. शेंगा होत्या. बाबा पहा बरं, हळद वरीच आहे ही पा. आ काय फायदा अशी हळद वरी राहिली तर? काय करायले? डायरेक्ट बुडातूनच का?
मग का आदर वरून डबल निघाल.
आता ते डबल निघणार नाही असं म्हणणं आहे तुमचं. डायरेक्ट बुडातून राहू द्यायचं होतं की चांगलं झाड होत होतं की. पण झाड बाबळीच आहे, काटे बुडतील नाही का?
नाही, फळ फळायचं इथं.
फळाचं आहे का? कोणते फळं लागते त्याला? <laughs> आ काजू का?
ते बरोबर हे.
काय बांधावरचे मोठे झाड उपटू. दुकानावर जा म्हणलं, दुकान उघडा म्हणलं.
हे उचलून दे.
पाठात सडते का ते? पाय लागला गोटा. हे साफ करत आणला तुम्ही, इकडला राहिला साफ करायला.
घे ना मोबाईल, दे ना ठेवून एका जागेवर.
मोबाईल ठेवू का?
गाड्या चालते माग दिवसभर. अरे बा,
थकत नाहीत लोक गाड्या चालू चालू.
जमत नाही त्या रोडला, जमत.
रोडले दम नाही का माणसाला दम नाही? आमचे बाबा म्हणतात रोडला दम नाहीये, किती गाड्या चालतात. हे यल आहे ना हो बाबा, यल कसा उपटता येईल?